तेवीस नोव्हेंबरला राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि त्यानंतर लगेचच हा व्हिडिओ व्हायरल झाला. धुळे ग्रामीण मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार कुणाल पाटील यांना अवधान गावातून केवळ शून्य मते मिळाल्याने गावातील ग्रामस्थ आक्रोश करताय असे या व्हिडिओबाबत सांगण्यात आले. परंतु या व्हिडिओची सत्यता काय, चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी आहे नेहा आणि तुम्ही बघतायत Kaydyach Bola. Dhule Gramin हा काँग्रेसचा गड असलेला मतदारसंघ. या मतदारसंघातून दोन टर्म आमदार असलेले काँग्रेसचे कुणाल पाटील विरुद्ध भाजपचे राम भदाणे अशी लढत झाली होती. त्यात राम भदाणे यांनी जवळजवळ पंचावन्न ते साठ हजार मतांची लीड मिळवत कुणाल पाटील यांचा पराभव केला. त्यानंतर ईव्हीएम मध्ये फ्रॉड आहे, कुणाल पाटलांना अवधान गावातून केवळ शून्य मते मिळाली अशा आशयाचा हा व्हिडिओ व्हायरल झाला. मात्र हा व्हिडिओ मतदान झाले त्या दिवसाचा असल्याचा खुद्द उमेदवार कुणाल पाटील यांनी सांगितले. सोबतच त्यांनी अवधान गावातून त्यांना एक हजार सत्तावन्न मते मिळाली असल्याचीही माहिती दिली. त्यामुळे हा व्हायरल व्हिडिओ खोटा असल्याचे बोलले जाते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.